स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्च रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्च रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्च रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. कर्जत प्रादेशिक कृषी संशोधन केंद्र येथे कृषी विभागाच्या वतीनं आयोजित तालुकास्तरीय खरीप हंगाम 2025चे नियोजन आणि आढावा बैठक आमदार महेंद्र थोरवे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत असताना आमदार महेंद्र थोरवे यांनी कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांची चांगलीच कान उघडणी केली. कृषी केंद्राकडून शेतकरी शास्त्रज्ञ मंच गेल्या 5 वर्षापासून स्थापन करण्यात आलेलं नाही. तसंच अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान अद्याप पंचनाम्यात समाविष्ट करण्यात आलेलं नाही. शासनाच्या योजना शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत असं सांगत आमदारांनी तालुक्यात लवकरच दूध केंद्र सुरू करण्यात येणार असल्याची माहिती दिली. यावेळी कर्जत आणि खालापूर तालुक्यातील प्रगत शेतकऱ्यांनी प्रदर्शनासाठी ठेवलेल्या वस्तूंच्या स्टॉलवर जाऊन आमदार महेंद्र थोरवे यांनी निरीक्षण केलं. कर्जत तालुक्यातील वदप गावचे प्रगतशील शेतकरी विजय वेखंडे यांनी विविध जातींच्या आंब्यांचं उत्पादन घेतलं असून त्यांनी 1 किलोहून अधिक वजनाचा आंबा पिकवला आहे. तालुक्यात प्रथमच अशा प्रकारचं पीक उत्पादन झाल्याचा दावा त्यांनी केलाय. ममदापूर येथील शेतकरी नरेंद्र गंधरे यांनी स्वरा या जातीचा बारीक दाण्याचा भात विकसित केलाय.
मारुती वेखंडे. माझ्या बागेमध्ये ही आंब्याची दोन झाडं आहेत. हे वनराज जातीचं झाड आहे आणि साधारणतः 1 ते 1.5 किलोपर्यंत हे फळ होतं. तर याच्यापेक्षा आता वादळ झाल्यामुळे फळं पडलेली आहेत, पण याच्यापेक्षा मोठी फळं होतात आणि याचा उपयोग लोणच्यासाठी जास्त होतो. विकण्यापेक्षा हा लोणच्याला चांगला आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे हा मला म्हणजे आपल्या परिसरात तरी कुठे हे अशी झाडं दिसलेली नाही. ते माझ्या माहितीमध्ये मला माझ्याकडे जे झाड आहे.
बैठकीच्या सुरुवातीस निंबाळकर यांनी उपस्थित मान्यवरांचं स्वागत करत प्रास्ताविकात कृषी विभागाच्या विविध योजनांची माहिती दिली. रत्नागिरी 8 या नवीन भाताच्या वाणाचे वाटप प्रगतशील शेतकऱ्यांना करण्यात आलं. यावेळी कृषी पत्रिकेचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं.
आपण आमदार साहेबांना मी विनंती करेल की आता सध्या जे पीक कर्ज आहे ते 50,000पर्यंत शेतकऱ्यांना मिळतं आणि त्याची मुदत ही एका वर्षाने ते भरावं लागतं. साधारणतः आता चालू झालेलं आहे, मे ते जूनला चालू झालेलं आहे पीक कर्ज हे पुन्हा आपल्या 31 मार्चपर्यंत भरावं लागतं. पण माझं म्हणणं असं आहे की हे पीक कर्जाची मुदत जर त्यांनी एक वर्षाऐवजी 2.5 वर्ष जर केली, शेतकऱ्यांना भरायला चांगले पडतं. आणि दुसरी गोष्ट असं आहे, या पीक कर्जाची मर्यादा जर त्यांनी 50,000वरून 1 लाखापर्यंत नेली तर असं माझं म्हणणं आहे की पीक कर्ज कशासाठी, फक्त भात लागवडीत होतं. आता हे ज्या योजना दाखवल्या गेल्या, आत्मा योजना असेल, गोपीनाथ मुंडे योजना असेल, बऱ्याच योजना आहेत, पण शासनाच्या फक्त ह्या प्रादेशिक प्रश्न आहे, जे शाळेचं केंद्र आहे याच ठिकाणी दिसतात. प्रत्यक्ष गावामध्ये कुठे ग्रामपंचायत तुम्ही बोर्ड बघितलेला दिसतो का? कारण हा दिसलेलाच नाहीये. तर लोकांना माहिती कसं होईल तुमच्या योजना आमच्याबरोबर पोहोचतील कसं काय?
प्रांताधिकारी प्रकाश सपकाळ यांनी सांगितलं की शेती व्यवसाय हे सर्वात मोठे आव्हान आहे. आज अनेक शेतकरी शेती करावी की करू नये अशा संभ्रमात आहेत. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना प्रभावीपणे राबवताना शासकीय यंत्रणेसोबत सामाजिक कार्यकर्त्यांचे सहकार्य आवश्यक आहे. इतर योजनांचाही लाभ शेतकऱ्यांनी जरूर घ्यावा.
शेतीप्रधान देश आहे, आम्हाला शेती केली पाहिजे, निसर्गाचा संतुलन राखलं पाहिजे, याला काही वैयक्तिक व्यक्तीचा विचार केला तर काही अर्थ नाही. आणि म्हणून मग यासाठी यातील ज्या उपाययोजना आहेत किंबहुना शासनाच्या योजना त्या लोकांपर्यंत कशा पोहोचतील, त्या लोकांना जास्तीत आम्ही कसा लाभ देऊ शकू, आणि किंबहुना आमचा युवक वर्ग असेल जे शेती मूळतः आज करतायत खऱ्या अर्थानं, ती लोकांना अधिक कसं त्यांना ते शेती करता येईल याच्यासाठी नियोजन करून त्यांना सहाय्य करणं हा आपला हा उद्देश आहे. त्याच्यासाठी ही जी आजची बैठक असते.
आमदार महेंद्र थोरवे यांनी खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या अडचणी मांडत कृषी अधिकाऱ्यांना जबाबदारीनं काम करण्याचे निर्देश दिले. बियाणांच्या गुणवत्तेकडे लक्ष देण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. तसंच योजनांचा प्रत्यक्ष लाभ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नसल्याबद्दल त्यांनी नाराजीही व्यक्त केली. कर्जत तालुक्याच्या पर्यटन विकासाची दिशा दर्शवत माथेरानसारख्या निसर्गसंपन्न भागाचा उपयोग कृषी पर्यटनासाठी करण्याचे प्रयत्न सुरू असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. तालुक्यात दूध केंद्र उभारून तरुणांना रोजगार देण्याचा संकल्प त्यांनी व्यक्त केला. तालुक्याला कृषी पर्यटनाच्या माध्यमातून नवीन ओळख देण्याचं स्वप्न त्यांनी मांडलं.
आज वाघमोडे साहेब आहेत का इथे उपस्थित? अरे मंत्रालयाची मिटिंग का आम्ही रोज येऊन बसतोय का? हीच कारण आपण सांगून जी टाळाटाळी अधिकारी करतायत ना, ह्याच गोष्टीचा आम्हाला प्रचंड राग त्या ठिकाणी येतो की आपल्याकडची जबाबदारी आतापर्यंत आहे की जे आपण या ठिकाणी मागच्या वेळेला पण मी मागच्या वेळेला सांगितलं होतं तिथे की जे अधिकारी या ठिकाणी आपण अनेक समस्या आपण या ठिकाणी प्रलंबित आहे, परंतु आपण या ठिकाणी कृषी संशोधन केंद्रावाले आपण त्या ठिकाणी पूर्णपणे दुर्लक्ष करता. आणि मी तहसीलदारांना प्रांतसाहेबांना या ठिकाणी सांगेल की प्रादेशिक कृषी संशोधन केंद्रातून आतापर्यंत जर आपण पाहिलं तर शास्त्रज्ञ मंच याची स्थापनच आतापर्यंत केलेली नाही, कमिटी स्थापन नाही. घेतलेत का आमचे शेतकरी? पाटील मॅडम कोण आहेत आता उपस्थित? कोणावर जबाबदारी दिले वाघमोडेने गेल्यानंतर इथे?
शास्त्रज्ञ मंचची स्थापना केली का आपण? अरे कधी करणार? मागच्या 5 वर्षात मी गेल्या वर्षी आढावा बैठक घेतली. शेतकऱ्यांची कमिटी या ठिकाणी नाही. शेतकऱ्यांना काय समजणार नक्की काय चाललंय ते? पूर्णपणे तुम्ही या ठिकाणी दुर्लक्ष करताय. वाघमोडेंना माझा निरोप द्या, अन्यथा इथे बसून देणार नाही. हे काय फक्त तुम्हाला यासाठी का बनवलेलं नाहीये, हे शासनाची फसवणूक करताय आपण सारेजण या ठिकाणी. आपण त्या ठिकाणी भाग घेतला पाहिजे. आपण त्या ठिकाणी संशोधन करतो. एवढी जागा कर्जत तालुक्यामध्ये पूर्वीच्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी दिलेली आहे, तशीच पडू नये. काही आपण त्या ठिकाणी करत नाही. आम्ही डेव्हलपमेंट तरी करू, नाही तर तुम्ही काय करणार नसाल तर. या साऱ्या गोष्टींची पूर्तता वेळेवर झाली पाहिजे. कोणताही शेतकरी वंचित राहता कामा नये याची जबाबदारी आपल्या शासकीय अधिकाऱ्यांच्या, कृषी अधिकारी, तहसीलदार आपली साऱ्यांची या ठिकाणी आहे. माझे सहकारी असणारे सकपाल साहेबांनी तर आपल्याला या ठिकाणी सविस्तरपणे सर्व माहिती दिलेली आहे. अतिशय अभ्यासू अधिकारी म्हणून मी त्यांच्याकडे पाहतो आणि म्हणून मी त्यांना सांगितलं की सकपाल साहेब तुमचं मार्गदर्शन व्हावं. त्यांनी सुद्धा व्यवस्थितपणे संपूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी दिलेली जी आम्हाला अपेक्षित होती. आणि म्हणून अशा पद्धतीने विजन ठेवून गोगटे साहेब तुम्ही सगळ्यांनी एकत्रपणे आलो पाहिजे. आपल्याला दूध संघ सुद्धा कर्जत तालुक्यामध्ये तयार करायचे. पश्चिम महाराष्ट्र फार पुढे गेलेला आहे. सर्वात जास्त निधी घेऊन जाणारे ते सगळे आपल्याच महाराष्ट्रातला असणारे भाग आहे. आणि म्हणून आपण सगळ्या गोष्टी, आपलं नशीब तुमचं सगळ्यांचं एवढं चांगलं आहे की सर्वात जास्त पाऊस आपल्याकडे, सगळ्यात जास्त धरणं आपल्याकडे, सगळं आपल्याकडे आहे. परंतु म्हणतात ना की धरण आमच्या उशाला आणि कोरड पडले घशाला, अशी परिस्थिती आपल्या लोकांची झाली. आपल्याकडे सगळं असताना सुद्धा आपल्याला पिकवता येत नाही. आपण त्या गोष्टीने आपण त्या ठिकाणी अभ्यास करू. शेतकरी जे तुम्ही आता प्रगतशील शेतकरी आहात, तर आताच जी परिस्थिती आहे, आताच जे काही सगळ्या जे फास्ट युग आहे यानुसार आपण सर्वांनी त्या ठिकाणी अभ्यास करावा. शासकीय अधिकाऱ्यांनी सुद्धा या संदर्भात कॅम्प घेऊन आपण सर्वांना माहिती द्यावी. ज्या ज्या ठिकाणी आपल्याला आवश्यकता लागेल मी स्वतः आपल्या बरोबर त्या ठिकाणी येईल की शेतकरी माझा या ठिकाणी राज्याचं पर्यटन धोरण आखत असताना कृषी पर्यटनाला सुद्धा प्राधान्य द्यावं. कृषी पर्यटनाला जर प्राधान्य दिलं तर शेतकरी माझा अतिशय चांगल्या पद्धतीने सक्षमपणे उभा राहील आणि या ठिकाणचा असणारा बेरोजगारीचा प्रश्न सुद्धा माझ्या तालुक्यातनं संपेल. कारण ग्रीन झोन बेल्ट म्हणून कर्जत तालुक्याकडे पाहिलं जातं. कोणत्याही प्रकारची या ठिकाणी इंडस्ट्री नाहीये, परंतु इंडस्ट्री नसताना सुद्धा आपण पर्यटनाला चालना देण्याचं काम भविष्यामध्ये या ठिकाणी करणार आहोत. आणि म्हणून कृषी अधिकाऱ्यांनी सगळ्यांनी या ठिकाणी सहकार्याची भूमिका आपण सगळ्यांनी ठेवावी. अधिकाऱ्यांनी आपण एकत्रपणे येऊन प्रत्येक सर्वसामान्य माणसाला न्याय कसा मिळेल, शेतकऱ्यांना न्याय कसा मिळेल हे काम आपण या ठिकाणी करावं.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.
तुम्ही फॅमिली सोबत उन्हाळी सुट्टीचा प्लॅन करताय? मग माथेरान हे तुमच्यासाठी परफेक्ट डेस्टिनेशन. आणि माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्गाच्या सानिध्यातलं एक परिपूर्ण फॅमिली रिसॉर्ट. ई रिक्षा आणि रेल्वे स्टेशन पासून फक्त 1 मिनिटाच्या अंतरावर. माथेरानमधलं सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance, mocktail आणि स्नॅक्स बार, सोबतच ॲडव्हेंचर आणि एंटरटेनमेंटचा धमाका. हॉटेल प्रीती माथेरान. बुकिंग आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.